आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आरटीओ कार्यालय अकोला मार्फत रस्ता अपघातात मदत करणाऱ्या गुड समरिटन यांचा हेल्मेट देऊन सत्कार करण्यात आलाय. रस्ता अपघातामध्ये अपघातग्रस्तांना वेळोवेळी मदत करणाऱ्या व अपघातग्रस्तांना वैद्यकीय उपचार मिळण्यासाठी सहाय्य करणाऱ्या गुड समरिटन दुलेखान युसुफ खान खाजा आसिफ अली पातूर व मा चंडिका आपत्कालीन शोध व बचाव पथकातील रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख, विशाल उमाळे, योगेश बोदडे, प्रकाश फाटे, रवी घोगरे, विनोद गावडे व सार्थक पाटील, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते पराग गवई यांना माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी आदरणीय श्रीमती जयश्री दुतोंडे यांच्या हस्ते हेल्मेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. रस्ता अपघात घडल्यास नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने अपघातग्रस्तांना मदत करून वैद्यकीय उपचारासाठी सहकार्य करावे हा यामागील उद्देश आहे. यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मनोज शेळके, खटला विभागातील अभिजित गावडे, लेखा विभागातील किशोर देशमुख इत्यादी उपस्थित होते.